चला, देवपूजा झालेली नाही, देवपूजाची तयारी चालू आहे इथं. देवपूजा बाकी आहे करायची. फुलं पण तोडून आणले मी बाहेर झाडावरनं. तर आता इथं चहा ठेवलेला आहे. आज थोडं उशिरा उठले मी, तर आता आठ वाजून गेले. आता चहा ठेवते मी. म्हणजे अगोदर उठलेली आहे, पण आंघोळ वगैरे ते सर्व काही झालं, तर आता आठ वाजून गेले. आता सर्व काही आवरूनच आता आठ वाजता चहा ठेवते. चहा घेणार नंतरच मग देवपूजा पण करणार आहे मी. का मग हेच करता काय माहिती. हे पण आता आंघोळीला बसलेले, देवपूजा हेच करतील असं वाटतंय मला. मी सर्व काही साहित्य तिथे त्यांना काढून देणार. आता इथं चहा ठेवलेली आहे. तर हाय, नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आता आठ वाजता व्हिडिओला सुरुवात करते मी. तर आज उशिरा सुटली मी, सात वाजून गेले होते मला उठायला. मग त्यानंतर सर्व काही झाडझूड केली, दात वगैरे घासले, दातन केलं, आंघोळ वगैरे केली, सडा रांगोळी केली. त्यानंतर मग आता मी चहा ठेवते. हे बसले आंघोळीला, आता हे देवपूजा करणार. मी सर्व काही साहित्य काढून ठेवलेलं आहे, हे सर्व काही देवपूजा करणार आता. त्यानंतर बघा तुम्हाला दाखवते माझं आवरलेलं. हे बघा, हे सर्व काही माझं आता इथं आवरलेलं आहे. इथं मी चहा ठेवलेली आहे. हे बघा भांडे कुंडे, हे तर सर्व रात्रीचेच भांडे घासलेले आहे मी, ते लावायचे पण बाकी आहे अजून. तर चला, इकडे पण सर्व बाप्पांचं आगमन होणार आहे उद्या. तर इथं सर्व काही तयारी चालली आहे अजून, सर्व काही अपूर्णच आहे. हे सर्व काही ठेवलेलं आहे काढून, ही पण तयारी बाकी आहे अजून सर्व काही. आजच्या आज तर उपासच आहे, उपासाची काही रेसिपी पण होणार नाही. उपवासाची फराळ काय करते ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला त्या आधी चहा घेऊ. काय झालं, केसच वाढत नाही माझे. हे बघा असे झाले एवढे, <laughs> कधी वाढतील काय माहिती. मला मस्त अशी वेणी घालायची हौस येते आता.
खूपच वेगळी दिसतं ते ना, म्हणून असा पदरच राहते माझा डोक्यावर. तर चला आता चहा काढते. तुमचा झाला का चहा पाणी? आम्ही तर आठ आठ वाजता चहा पितोय. भरून भरून चहा ठेवलाय आज, जास्तच ठेवला गेला तो माझ्याने. बघा आता चहा कोण भरतो का, पण मी आज भरून घेतला आहे, कारण एवढीशी कुठे भरवायची. आता मी तर बाप्पाच्या आगमनाची तयारी करते. बघा एवढी तयारी झालेली आहे माझी, अजून म्हणजे भरपूर बाकी आहे, पण आता मी एवढी करते थोडी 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 थोडी. घरात पण काम आवरते आणि इथं पण करते असं, तर तेव्हाच होतं ते पटपट. म्हणून आता इथं बघा हे बाकीचे हे डोलमणी लावते मी इथं. ह्या लडा लावल्या गेल्या मस्तपैकी. लाल साडी मी इथं टाकून दिलेली आहे आणि असं साधं सिंपल केलेलं आहे मी. आणि साधे सिंपलच पूजा, साधं सिंपल डेकोर करते मी इथं, काय जास्त हे नाही करते. त्यासाठी बघा आता हे डोलमणी पण इथं मस्तपैकी लावून दिलेले आहे मी ना, असं सर्व काही सजून दिलेलं आहे. अजून लाईटिंग बाकी आहे लावायची माझी, नाही तर टेबलवरती पण बाकीचं बाकी आहे. तर हे असं पूर्णपणे माझं आता इथं झालेलं आहे. चला आता यांना जेवण बनवते मी. तर असं म्हणतात ना, कोणाला सुख कोणाला दुःख, तर आमच्या गल्लीमध्येच समोरच, घराच्या समोरच थोडंसं पलीकडे मस्त एक लहानसा पोरगा आठच वर्षाचा होता, तर तो वारून गेला. त्यासाठी आज कशाला चित्त लागत नाही आहे. तर रात्री नऊ वाजता आणलं त्याला. काय झालं काय माहिती, अचानक तापच आला फक्त, आणि त्याच्यामुळे सर्व गल्लीमध्ये असं सुन्न वातावरण होतं. तर काल कशामध्ये चित्त नाही लागलं. तर मी आजच थोडंसं हे डेकोर केलेलं आहे ना, आजच तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा असं सर्व काय मी इथं तयारी करून घेतलेली आहे आता पूर्णपणे. बाप्पा तर कालच येणार आहेत, बाप्पांचं कालच आगमन होणार आहे, त्यासाठी मी आज तयारी करून घेते एवढी. काल तर काही चित्तच नाही लागलं गलीमध्ये, असं झालं होतं म्हणून सर्वजण बाहेरच गोळा होऊन बसायचे. तर असं तर कोणाच्या बी याच्यामध्ये दुश्मन बी राहिला ना तरी नाही व्हायला पाहिजे. तर बघा माझी आता इथं तयारी झालेली आहे. आता यांच्यासाठी स्वयंपाक पण करून घेते मी. अशा प्रकारे साधं आणि सिंपल डेकोर मी इथं केलेले. तर तुम्हाला आवडलं का ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. सर्व काय असं लावून दिलेलं आहे मी, हे बघा वरून आता.
आता मी यांच्यासाठी आहे ना तांदूळाची भाकर टाकणार आहे. माझा तर उपवास आहे, तर यांच्यासाठी तांदूळाची भाकर मी करून घेणार आहे आणि मिरच्या. अशा प्रकारे मी ही भाकर अशी मस्त बनवून घेतलेली, खूप छान लागते ही तांदळाची भाकर. याचे आपण डोसेसुद्धा, नुसते तांदळाच्या पिठाचे डोसेसुद्धा करू शकतो. मी तुम्हाला आहे ना एखाद वेळेस करून दाखवणार आहे, पण आता मी फक्त भाकरच करून घेते. माझा उपवास आहे, मग त्यांच्यासाठी हे म्हणे मला भाकरच करून दे, मग त्यासाठी मी इथं दोन छोट्या छोट्या भाकरी करून घेते. अशा प्रकारे मस्तपैकी मी इथं भाकरी करून घेणार आहे आणि छान मस्त अशी फुगते ही भाकर, तांदळाची भाकर, आणि खायला पण खूप छान चविष्ट राहते, पचनाला सुद्धा हलकी राहते. तर त्यासाठी मी तांदूळ दळून आणले होते. आता ही भाकर मी असं पलटून देणार आहे. असं पूर्णपणे पाणी लावून घ्यायचं आहे मस्तपैकी. आणि नवशिक्यांना तर खूपच छान, बघून घ्या तुम्ही. अशा प्रकारे मी आता याला पलटून देणार आहे. आता हा भाग शिजतो तोपर्यंत मी दुसरी पण भाकर तयार करून घेणार आहे. छोटीशी टाकणार आहे. छोट्या छोट्या दोन भाकरी करून दिलेल्या आहे मी, कारण आता तशीच दुसरी पण भाकर मी इथं करून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथं दोन भाकऱ्या करून घेते. आता तुम्ही बघू शकता घड्याळीमध्ये कंप्लीट बारा वाजून गेलेले आहे. ही दुसरी पण भाकर माझी तयार होते. कंप्लीट बारा वाजून गेलेले आहे आता घड्याळीमध्ये. आता असा गोळा करून हिला पण मी थापून घेते. भाकर थापून झाल्यावर आहे ना आता मिरच्यासुद्धा कापून घेणार आहे मी. या मिरच्या तुम्हाला दिसताय ना, या मिरच्या आहे ना त्याच्यासाठीच ठेवलेल्या आहे मी कापण्यासाठी. तरी भाकर आता घडली गेली का, आता या मिरच्या पण कापून घेणार आहे मी. भाकर आपली आता झालेली आहे. मी आता पालथी मारते, तोपर्यंत आहे ना मिरच्या कापून घेते. अशा प्रकारे मी मिरच्या इथं कापून घेतलेल्या आहे आणि भाकर पण आता उलटी मारून घेतलेली आहे. बघा भाकर कशी मस्त फुगलेली आहे, असं टम्म कचोरीसारखी भाकर मस्तपैकी फुगलेली आहे. आणि मिरच्यासुद्धा कापला गेला. आता ही भाकर काढून घेतली मी. आता ही दुसरी भाकर इथं टाकते शिजण्यासाठी. तर हे पण गॅस ओटा वगैरे आहे ना लगेचच्या लगेच मी जिथलं काम झालं का तिथलं लगेच पुसून घेता घेते तेवढा भाग. आता हे पण उचलून घेणार मी रुमाल वगैरे सर्व काही. आणि ही भाकर झाली का लगेच या मिरच्या बघा मी कशा प्रकारे मिरच्या बघ बनवते ते सुद्धा तुम्हाला मी इथं दाखवणार आहे.
यांना आता मी आधी मीठ लावून ठेवून देते, कारण की मीठ लावलं की मिरच्यांना अजिबात तिखट लागत नाही. त्या मीठ लावून मी आता इथं मिरच्या ठेवून देते आणि चवीला खूप छान आणि मस्त लागतात अशा. तांदळाची भाकरीसोबत मिरच्या किंवा लसणाची चटणी, तिळाची चटणी खूपच छान मस्त लागते. बिया सर्व काही मी इथं काढून घेतलेलं आहे आणि मीठ लावून मी आता मुरायला ठेवते. आणि जेव्हा आपण मिरच्या बनवू ना तेव्हा फक्त आपल्याला मिरच्या टाकायच्या आहे, बिया बिया सर्व काही खाली राहून जातात. आणि आता ही भाकरसुद्धा मी आता डब्यामध्ये ठेवून देते. चपातीचा डब्बा आहे हा माझा. आता मी भाकरीसुद्धा इथं ठेवून देते. बघू आपली भाकर झाली की नाही. आपली भाकरसुद्धा इथं आता होण्यात आलेली आहे. ही पण भाकर खूप छान मस्त झालेली आहे. चला आता ता तवा उतरून घेते. मी इथं कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक ते दीड पडी तेल टाकलेले आहे. त्याच्यामध्ये राई टाकलं, थोडंसं जिरं टाकलं. त्यानंतर आपल्याला आहे ना फक्त या मिरच्या मिरच्या इथं टाकून घ्यायच्या आहे. हे मस्त असं तेलामध्ये तळतळून घेतलं की मस्त टाकून द्यायच्या या मिरच्या. फक्त मिरच्या मिरच्याच टाकलेल्या आहेत मी इथं, बिया सर्व काही खाली राहून गेल्या. आणि छान मस्त असं परतून द्यायचे. थोडीशी लसणाची पेस्ट टाकते मी इथं, मिरच्या चविष्ट होण्यासाठी लसणाची पेस्ट मी इथं थोडी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला आहे ना कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे आपल्याला. मी आता इथं थोडीशी कोथिंबीर हातावरच कापून घेतली आणि तीसुद्धा इथं टाकलेली आहे. खूप मस्त लागतात अशा मिरच्या, तुम्हीसुद्धा करून बघा, तिखट अजिबात लागत नाही. आणि वरून निंबू पिळला ना तर खूपच छान. पण आमच्या यांना आहे ना निंबू आवडत नाही, त्यांना लगेच सर्दीची एलर्जी आहे ना, मग ते खात नाही. मी त्याच्यासाठी लिंबू वगैरे किंवा चाट मसाला जरी टाकला ना तरी स्वाद वाढून जातो मिरचींचा, पण मी ते काही टाकलेले नाही, तुम्ही टाकू शकता. नाहीतर मग थोडंसं दही टाकायचं, खूप छान आणि खूपच मस्त. शेंगदाण्याचे कूट पण नाही आहे माझ्याकडे, तर म्हटलं मग मी ते पण काही टाकलेलं नाही, पण अशा साध्या सिंपलसुद्धा खूप छान लागतात. तर बघू आता आपल्या मिरच्या खूप छान मस्त झालेल्या आहे. मी आता काढून घेते भाकरमध्येच, भाकरवरच टाकून घेते मी. बघा खूप छान दिसायलाच खूप छान दिसत आहे बघा. तोंडाला पाणी आलं की नाही सांगा मला कमेंट करून. आणि खूप छान मस्त मी आता यांना देऊन येते जेवायला. पुढे बसले ते सोफ्यावर, यांना जेवायला देते मी आता. नंतर मग बाकीचं सर्व काही आवरणार आहे मी. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की लाईक कमेंट करून सांगा.